श्रीरामपूर शहरात भर दिवसा झालेल्या गोळीबाराच्या घटनेत बंटी उर्फ हाजी असलम जहागीरदार यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. श्रीरामपूर शहरात आज भर दिवसा घडलेल्या गोळीबाराच्या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात हल्लेखोरांनी बंटी उर्फ हाजी असलम जहागीरदार यांच्यावर अचानक गोळीबार केला. गोळीबारात गंभीर जखमी झालेल्या असलम जहागीरदार यांना तातडीने साईदीप हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात येत होते. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. या घटनेनंतर श्रीरामपूर शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. हल्ल्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून अज्ञात हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. विशेष म्हणजे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भर दिवसा झालेल्या या गोळीबारामुळे शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक तपासाच्या आधारे हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. पोलीस प्रशासनाकडून लवकरच हल्लेखोरांना अटक केली जाईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. प्रतिनिधी ऐनोल शेख, ATV news, Ahilyanagar.